महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. Shrinathji Bhimale साहेब यांनी चांगल्या प्रकारे हा उपक्रम ठेवलेला आहे. तरी या ठिकाणी सगळे बिबवेवाडी परिसरातले जे कष्टकरी सगळे नागरिक आहेत, त्यांनी याचा चांगल्या प्रकारे लाभ घेतलेला आहे. डोळे तपासणे, दात तपासणे आणि बीपी, शुगर या सगळ्या प्रकारच्या तपासणे इथं चालू आहेत. तरी चांगला पाऊस पडत असताना या ठिकाणी सगळ्या नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर याबद्दल मी भिमाले सरांचा आभार मानतो.
तन ज्वाला।
भिमाले साहेबांनी शिबिर भरवलं, चष्मा मिळलं आणि औषधं बिषधं, गोळ्याची, अंग दुखणे, वात येणं, कुणाला काय होणं, सगळ्यांचे व्यवस्थित औषधं पाणी भरपूर सगळ्यांना समाधान केलं. आम्ही त्याच्यात आभारी आहे, समाधानी आहे आम्ही त्याच्यात.
तू है सबका रखवाला।
Shrinath Bhimale सरांनी आज या ठिकाणी शिबिर भरवलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी रक्त तपासणी शिबिर, डोळे तपासणी सगळ्यांचं योग्य प्रमाणात हे केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचा धन्यवाद मानतो.
ओ रास्ता सत्य सेवा का तूने चुना।
भिमाले साहेबांनी जी आज शिबिर ठेवली, त्यांच्यामुळं माझा बीपी चेक झाला. मला बीपी होता, मला माहित नव्हतं, पण इथं आल्यामुळं मला माहित पडलं. डोळे चेक केले, चष्मा मिळाला, त्यांच्यामुळे मी यांचा आभार मानतो.
माननीय Shrinath Bhimale साहेब जे यांनी इकडे हा कॅम्पेन लावलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी डोळे तपासणी, ब्लड टेस्ट, ECG सर्व काही एकदम मोफत करून दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वस्व सर्वजण आभार मानत आहोत आणि त्यांना हार्दिक आमदारपदीच्या शुभेच्छा देत आहोत.
मी पाय चेक करायला आले होते. पायाचे दर्द आहे मला. बीपी वगैरे चेक केला, डायबिटीज चेक केलं, छान वाटलं. मला सरांनी व्यवस्थित ठेवले.
जिनका न होता कहीं था गुजारा, तू उनका मसीहा बना।